हाय, हॅलो, नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता वाजलेले आहे दुपारचे 1 आणि माझी सुरू आहे जेवणाची तयारी. परीला जस्ट स्कूलमधून घेऊन आले. हे बघा, ती जेवण करतीये. आणि आता मी माझं जेवण म्हणजे झालेलं आहे, फक्त एक ऑमलेट बनवलं आहे आता खाण्यासाठी. इच्छा झाली. तसं तर मी ऑमलेट म्हणजे जास्त आवडत नाही मला, खाते पण एवढं नाही आवडत, बट आज इच्छा झाली तर म्हटलं बनवूया आणि तुम्हाला दाखवते मी. हे बघा, मस्त ऑमलेट फ्राय केलेलं आहे. काहीच नाही, फक्त बीट टाकून बनवलेलं आहे हे. आणि आता मी मला जेवण वाढून घेते. आणि आता मी ही रात्रीची थोडीशी डाळ खिचडी उरली होती, अर्धी एक वाटी, तर ती पण गरम करते, म्हणजे आता जेवणासोबत संपून जाईल. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की एकतर जास्तीचं म्हणजे जास्त बनतंच किंवा बनवायचं ट्राय करावं की प्रमाणात बनेल, पण घरामध्ये लहान मुलं असली किंवा जास्त मोठी फॅमिली असेल तर शिळं उरतंच. तर मी प्रत्येक व्हिडिओत सांगते की शिळं फेकून देऊ नका. शिळं दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही गरम करून खाऊ शकता, काही प्रॉब्लेम होत नाही. हिवाळ्यामध्ये तर ते अजिबात खराब होत नाही. आणि अन्न टाकून देऊ नये. आमच्या घरीसुद्धा म्हणजे माहेरीसुद्धा हे शिकवलं गेलं आहे लहानपणापासून की शिळं टाकून द्यायचं नाही, त्यामध्येच खरी लक्ष्मी असते. तर थोडीशी दाल खिचडी उरली आहे, ती गरम करून आता संपेल. आणि परीलासुद्धा हे शिकवते मी, तिलासुद्धा समस्त तव्यावर गरम केलेला रात्रीचा भात किंवा असा फोडणीचा भात खूप आवडतो, तीसुद्धा आवडीने खाते. तर आता मी जेवणाचं ताट वाढते आणि मग तुमच्याशी बोलते. हे बघा, मी जेवणाचं ताट वाढवून घेतलं आहे. तर ही सकाळी डब्याला केलेली मुगाची आणि वाटाण्याची भाजी, आत्ता ऑमलेट बनवले, ही दाल खिचडी, चपाती आणि हे लोणचं. हे लोणचं आम्ही एका गृह उद्योगाचं स्टॉल लागला होता तिथून घेतलेलं, आंब्याचं लोणचं, तर खूप छान आहे. आणि इथे बघा, परीसाठी मस्त गरम गरम साबुदाण्याची खीर बनवली आहे. तिला आज इच्छा झालेली खायची, सो ती मस्त खातीये खीर चपाती. आणि आता मी जेवण करून घेते. तर मस्त जेवण झालेलं आहे आणि कामं वगैरे सगळी झालेली आहेत. तर परीला आता झोपवतीये मी. हे बघा, हे बघा. तर स्कूलमधून आल्यानंतर ती जेवते आणि थोडा वेळ मग अर्धा तास लॅपटॉप बघते, म्हणजे काही असेल तिचे शो आवडीचे तर. आणि मग झोपवते मी तिला, कारण मुलांना 5 वर्षापर्यंत ही 12 ते 14 तास झोप हवी असते, कारण त्यांचं ब्रेन डेव्हलप होत असतं. आणि ती तर म्हणजे आत्ता कसं पहिलं लेट मुलं स्कूलमध्ये जायची, तर आता लवकरच जातात, म्हणजे 2.5 वर्षापासूनच प्ले ग्रुप चालू होतो. तर त्यांच्या डोक्यात सतत काही ना काही चालू असतं. आणि शाळा तिची 12:30पर्यंत असते सकाळपासून. सो त्यांची आता डान्सची प्रॅक्टिस, अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत, सो दमून जाते. त्यामुळे मी तिला 1-2 तास दुपारी झोपवते, म्हणजे उठल्यानंतर ती फ्रेश होते. नाहीतर मग खूप चिडचिड करते जर दुपारी नाही झोपवलं तर. हे बघा. तर संध्याकाळ झालेली आहे आणि मस्त गॅलरीमध्ये व्ह्यू दिसतो, त्यामुळे मी उठल्यानंतर थोडा वेळ आराम करून इथे येऊन थांबते. ते कपडे वाळत आहेत आणि छान व्ह्यू असतो, छान वाटतं. आणि हे प्लांट आठवतं का तुम्हाला? नक्की बघा लास्ट व्हिडिओ. आणि मी इथे बघते दूध किती आहे. मी यावेळी चहा कॉफी होमवर्क करायला बसली आहे. तर मी हा सोफा ह्यासाठीच किचनमध्ये ठेवला आहे, जेणेकरून मी कुकिंग करत असताना तिचा होमवर्क पण करून घेता येतो. तर ते तिचं होमवर्क चालू आहे आणि साईडला माझी कुकिंग पण चालू आहे. तर आज एग करी बनवायची आहे, अंडा मसाला. परीच्या बाबांना सरप्राईज आहे, कारण त्यांना खूप आवडतं अंड्याची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी. तर इथे बघा, तर हा येसूर मसाला मी एका गृहउद्योगाकडून घेतलेला. मी तुम्हाला सांगितलेलं की लोणचंसुद्धा मी एका गृहउद्योगाकडून घेतलं होतं. तर असे जे स्त्रियांनी चालू केलेले गृहउद्योग असतात किंवा लोकल आपली जी लोकं असतात त्यांच्याकडून आम्ही प्रेफर करतो जास्त खरेदी करणं, कारण तेवढंच त्यांना मदत आणि मसाला खूप छान आहे. तर इथे बघा दिलेले initiated by woman for
बघा, हा मसाला भाजून झालेला आहे माझा. याच्यामध्ये सुकं खोबरं, कांदा, थोडा गरम मसाला म्हणजे एक दोनच काळी मिरी आणि लवंग, धणे थोडेसे, आलं लसूण आणि कोथिंबीर. तर ह्याचं मी आता वाटण करून घेणार आहे.
आता भाजी बनवायला सुरुवात करते आहे, म्हणजे अंड्याचं कालवण म्हणू शकतो. इथे मी पाणी गरम व्हायला ठेवलं आहे, कारण थंड पाणी घालायचं नसतं. आणि मसाले काढून घेतलेत बघा, याच्यामध्ये आहे हा चिकन मसाला, नंतर हा घरचा मिक्स मसाला आणि येसूर मसाला जो मी दाखवला तुम्हाला तो. आणि आम्ही झणझणीतच खातो, तिखट खातो, त्यामुळे एवढे मसाले लागतात. तर कोणतीही भाजी बनवताना सगळ्यात आधी मी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकते, त्यानंतर जिरं, मग हळद आणि मग हे मसाले. मस्त तेलामध्ये असे मसाले टाकले ना की तर्री खूप छान येते कालवणाला. असं नॉनव्हेजचं काही कालवण करत असो किंवा व्हेजसुद्धा. तर यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे. हे बघा वाटण घातलं आहे. आता हा चांगला 7 ते 8 मिनिट परतून घ्यायचा आहे, जेणेकरून साईडने तेल सुटायला हवं. हे बघा कसं मस्त तेल सुटलेलं आहे साईडने आणि मसाला व्यवस्थित भाजला आहे. तर आता हे जे गरम पाणी झालंय ते यामध्ये घालायचं आहे आपल्याला. जेवढं लागेल तेवढं घालून घ्यायचं आहे.
नंतर यामध्ये मी घालते मीठ. तर हे 2 मिनिट असंच उकळून द्यायचं आहे. मग यामध्ये जे आपण अंडी उकडली होती ती टाकायची आहेत. हे बघा, अशी उकळी आली आहे मस्त 2 मिनिट. आणि मी हे बघा, मी ही अंडी कट करून घेतली आहेत. तर काही अशी कट केली आहेत, काही पूर्ण ठेवली आहेत, पण त्याला थोडंसं चाकूने असं मध्ये मध्ये होल केलेलं आहे जेणेकरून मसाला आतमध्ये जाईल. तर आता मी हे रश्श्यामध्ये टाकते. आणि मस्त हे 7 ते 10 मिनटं असं उकळून घ्यायचं आहे आणि आपलं कोथिंबीर घालून सर्व करायचं आहे.
माझी फेवरेट अंड्याची भाजी फ्रेंड्स बघा, माझ्या मम्माची फेवरेट भाजी.
तुझ्या आवडीची बनवली की नाही मी मग?
उद्या मटर पनीर बनव.
हो, मटर पनीर पाहिजे, मटर पनीर पाहिजे, मटर पनीर पाहिजे बाळाला.
हा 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 बाबा, ह्याचा पण
रोज एक एक हे पाहिजे. म्हणजे बॉल, म्हणजे बॉल, म्हणजे बॉल, म्हणजे बॉल.
फ्रेंड्स ऐका ते तर आता मम्मा मला थाळी देणार आहे. बाबांना मी बाबांच्या ह्याच्यातून टेस्ट करून तुम्हाला रिएक्शन दाखवेन बाबांची.
परीच्या बाबांसाठी सरप्राईज आहे आज, स्पेशल जेवण.
ओके.
पाहिजे
तुमच्या आवडीचा मेनू आहे.
कोणता?
कसे वाट बघत बसलेत बघा भुकेलेली माणसं.
अरे मी
हे बघा, मस्त थाळी रेडी झालेली आहे. एग मसाला किंवा अंडा मसाला काही म्हणू शकता. आणि आता परीच्या बाबांची आणि परीची रिॲक्शन बघूया आपण.
आपण नॉर्मल काय बनवलं माझी?
हे बघा,
वाव, मला परी माझं फेवरेट, दोघांचं पण फेवरेट आहे.
माझा आहे तो फेवरेट. आधी विश वागा काहीतरी खायच्या आधी विश वागा.
टेस्ट करून सांगा कसं वाटलं मग सरप्राईज.
खूप छान, आवडती भाजी आहे माझी, परीची पण.
खूप छान. आता विश विश विश, आता विश विश विश
ते बाप्पाकडे.
बस झाली विश, आता स्टार्ट करा.
आता सांगा मला टेस्ट करून कसं झालंय.
वाव, एक मसाला आई करा आधी तू सांग.
ठीक आहे, ठीक आहे
दोघे पण ट्राय करा, दोघे पण सांगा.
ओके ओके, चालेल चालेल. परी कसं सांग मला.
छान.
परी किती वेळ झाला म्हणत होती, बाबा कधी येणार, मला जेवायचंय. अरे हळूहळू सावकाश.
भात खाते.
मस्त झालंय.
छान झालंय.
मस्त आहे. ऑफिसमधून दमून आल्यानंतर आहे ना, भाजी छान असली का मस्त वाटतंय. सगळा कंटाळा निघून जातो जेवण छान असेल तर.
मग शेफ बायको असल्यावर अशीच मज्जा असते.
जाऊ दे ना.
छान छान छान.
अरे माझ्या ताटमध्ये बुडते.
घ्या तुम्ही पण जेवण करून आता.
हा, तुम्ही जेवा ना, माझं पोट भरलं तुम्हाला बघून.
हो. <laughs> एक मिनिट. परी, मम्मा काय म्हणले ऐकलं का?
काय?
आपण खाल्लं तर मम्माचं पोट भरते, मग आता मम्मा जेवणार नाही का?
नाही जेवणार.
हं?
एक काम करतो, आमचं खा.
नको नको, तुम्ही खा पोटभर, मी घेते मला.
आम्ही तर जेवणार भरपूर. एवढी छान भाजी म्हणल्यावर काय विषयच नाही.
हा.
आणि परीला असं बाबांसोबत जेवायला आवडत आहे ना.
दाखवते ते, हा.
हे बघा कसं खात.
ओ पूर्ण निघला.
हे खा ना बाळा.
हा निघला.
हे खा ना.
भातासोबत आहे.
एक मसाला पहिल्यापासून आवडतो पण.
मला पण. तुम्ही माझ्यावर गेले.
तू माझ्यावरच गेली आहे ना परी?
म्हटलं चला बाबा, नाही नाही, म्हटलं बाबांनी एवढा बर्थडे छान केलाय तर बाबांना एक मस्त ट्रीट देऊ.
तुम्ही माझ्यावर गेले.
बाहेर खाण्यापेक्षा माझ्या हातचं कसं आहे.
ए, मी गेले.
बाहेर आता बाहेर जाऊ आपण जातो रेस्टॉरंटमध्ये, दोनच अंडे देतात, दोन एक देतात फक्त.
हा परीला पण. हम्म.
कितीला? 150.
हम्म.
हा,
नाही नाही, जास्त आहे थाळीची प्राइस.
एक नुसते दोन एक देतात 150 रुपयापर्यंत.
नुसती भाजी 150 ला आहे.
होती मम्मा जेवण करून किती नशिबाने बघ तू आणि मी पण. हम्म?
रजीमध्ये पाणी टाक.
केली आहे भाजी मस्त.
हे टाकले.
झाकण काढा.
हा येस, गरम गरम भाजी.
झाकण काढा.
वा, गरम रस्सा टाकला ना भाकरीवरती, मग खाण्यात एक वेगळीच मजा आहे. थोडीशी तरी घ्यायची. डॉक्टर म्हटले की तरी जास्त खाऊ नका.
पण कंट्रोल नाही होत तुम्हाला
आजच्या दिवस खाऊ, उद्यापासून मग उद्यापासून कमी करू जरा.
भाजी.
बाबांच्या हाताने काय काय बाळा, काय आहे?
I love you.
O wow.
पण डमशरच खेळायचं.
हा
हा येस, चलो स्टार्ट.
आता मी
पण तू काय काय म्हणजे पदार्थ करतेय?
नाही, मूवी.
हा ठीक आहे.
ठीक आहे, मूवी नाही, गाणं करते, गाणं.
ओके. चंद्रा.
चंद्रा.
नाही.
मग परमसुंदरी.
परमसुंदरी.
चंद्रा.
परमसुंदरी.
ए परी चंद्राच आहे हा, गप्प बस.
परी चंद्रा आहे, चंद्रा.
परम सुंदरी.
नाही, मी सांगते.
मग
सामे सामे.
सामी असं नाही, ए, सामीची स्टेप अशी नाही बाळा, चल.
मग मला माहिती आहे, मी माझ्या मनाने घेते.
हा ठीक आहे. आता बाबा तुम्ही तुम्ही काय दाखवणार आहे?
काय? मी दाखवतो.
जिलेबी जिलेबी.
जिलेबी.
करेक्ट. मम्मा सांगा ना.
ठीक आहे, ठीक.
मी पण एक डिश दाखवते हा.
हा.
कोणती?
कोणती म्हणजे तीच ओळखायची.
मम्मा. ए रसगुल्ला.
रसगुल्ला.
परे परे.
आता मी आम्ही
आता मी आणि मी.
नाही नाही, परी आहे ना.
मी काय सांगितलं?
जिलेबी.
हा हा, ओके ओके, जिलेबी जिलेबी जिलेबी.
विसरले. इथं कोणते पदार्थ बनवत असते का?
एवढं फास्ट, एवढं काही पण नाही बरी एवढं.
वडापाव.
वडापाव नाही, लाडू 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 असा असं असं
मग
हा, करेक्ट
करतात.
हा, मग तेवढंच करायचं होतं.
करेक्ट करेक्ट असं.
स्टार्टिंग पासून पीठ मळण्यापासून नसतं करायचं.
त्याला
फिश फ्राय
<laughs>
मेरा फेवरेट. असं कसं होईल मग?
मम्मा ने सही पहचाना रे.
नाही,
ये क्या हो गया बाद में?
रोटी रोटी, पुरणपोळी
अरे अरे, फिर तो मुझे भाकरी भाकरी लगा था, ये कुछ अलग कर रहे हैं.
पुरणपोळी,
बहुत क्लोज हो आप लोग.
थाली भाकरी,
भाकर, ज्वारीची भाकर, पुरणपोळी, मोदक,
पराठा थापून काय बनवलं?
मेथी खाकरा, मेथीचा खाकरा.
तो माझा आपले मासवाडीचा तो दुसरा आयटम.
तिळाची भाकर.
हा मग बाय मामा किती बघ बघ वेडा बनवते आता. ही भाकरच बरं का, वरून तिळाची भाकर ऍड केले. बघ भैया, चिटिंग चिटिंग.
नाही.